जय श्रीराम, जय पांडुरंगा.
कर्णकर्कश आवाजावरती तरुण ज्यावेळेस मद्यधुंद होऊन नाचतात, त्यापेक्षा तरुणांना एक संदेश राहील की त्यांनी विठुरायाच्या भक्तीचं सेवन केलं पाहिजे आणि या टाळ मृदुंगावरती अगदी ताल धरला पाहिजे, त्याच्यावरती खूप आनंद आहे.
माऊली रामकृष्ण हरी. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. आपण पंढरीच्या वाटेवर आहेत. आनंदवारीमध्ये पाहू शकता, लाखो वारकरी पंढरीच्या दिशेने विठुरायाच्या भेटीसाठी आतुर झालेले आहेत. आज बारामतीला मुक्काम होता. बारामतीपासून पुढे आता पंढरी दिशेने रवाना होते, मार्गस्थ होते. आपल्या समोर काही वारकरी आहेत. बाबा, तुमचं नाव सांगा.
किसन मेंबर.
किती वर्ष आले वारी करताय?
35.
25 वर्ष आले का?
35, 35.
काय अनुभव आहेत वारीमधले?
वारीमध्ये अनुभव असा आहे, जसं वारीमध्ये आलो तसं घरी राहूशी वाटत नाही. जो इकडं आनंद मिळतो तो घरी आनंद नाही. वारीमध्ये आनंद मिळतो तो घरी आनंद मिळत नाही, म्हणून आम्ही इथं वारीत येतो.
बरोबर आहे, पण आता तुमचं वय किती आहे?
75.
मग काही त्रास होत नाही एवढ्या लांब अंतर असल्यामुळे?
नाही नाही, काय त्रास नाही, त्या देवाची कृपा आहे ना. हा, त्याच्या कृपेमुळे चालतं ना.
मंडळी, ही जी दिंडी आहे 26 क्रमांकाची आहे. आपल्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कुरकुंडी गावची ही दिंडी आहे, भामचंद्र दिंडी 26 क्रमांक. आणि हे सर्व कुरकुंडी आणि पंचक्रोशीतील सर्व वारकरी आहेत. पाहू शकता, एकदम आनंदाने, कुठल्याही त्यांच्या आनंदाने पंढरीच्या दिशेने रवाना होत आहेत. काय सांगाल, याच्या आधी कोणत्या कोणत्या दिंडीमध्ये होते तुम्ही?
कोणत्याच नाही, पहिले आल्यापासून या दिंडीत आहे. दिंडीला 45 वर्ष झाली.
45 वर्ष आले दिंडीला? अरे वा.
मला या आल्याला 35 वर्ष झाली.
साधारणतः जवळजवळ आता 45 वर्ष या दिंडीला झालेत. किती लोक असतात दिंडीमध्ये?
150 लोक असतात, 150.
या सर्वांचं जेवणाचं वगैरे कसं काय असतं?
जेवणाचं पंक्ती बिंक्ती असतात, गावाकडून काही पंक्ती असतात, रस्त्याने काही पंक्ती असतात, प्रत्येक ठिकाणच्या.
बरोबर बरोबर. काय सांगाल, किती वर्ष वारी करतात, किती वर्ष?
10 वर्ष झाले.
10 वर्ष आले का? काय कसं वाटतंय, काय त्रास वगैरे काय?
काय नाही, काय नाही, त्रास नाही, काय नाही. सगळं आनंद आहे, आनंद आहे. हा.
चालून पाय वगैरे काय दुखत नाही का?
काय नाही दुखत नाही, काय नाही, काय नाही दुखत, काय नाही दुखत म्हणजे.
आजी, काय नाव तुमचं?
काय? यशोबाई पाथरणे.
गाव कुठलं?
कुरकुंडी.
कुठं चालल्यात?
दिंडीला.
दिंडीला चाललंय का? पांडुरंगाच्या भेटीला?
हा.
किती वर्षापासून वारी करताय?
7 वर्ष झाली.
काय हातपाय वगैरे दुखत नाही? बोचके डोके?
नाही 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 नाही.
का बरं?
नाही, चांगलं आहे, देवाने ठेवलं.
आता एवढं वय झालं तुमचं, पण एका दिवसाला 20-20 किलोमीटर अंतर असतंय, काय होत नाही का?
नाही, काय नाही होत.
बरं बरं. किती वर्ष आले वारी करताय तुम्ही?
7 वर्ष झाली.
7 वर्ष आले का? वा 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 वा. अशा प्रकारे अनेक वयस्कर मंडळी. बाबा, तुमचं नाव सांगा.
मोहन कृष्ण पडवळ.
गाव कुरकुंडी का?
हा, गाव कुरकुंडी.
वय किती आहे तुमचं?
75.
75 वय. किती वर्ष आले वारी करताय?
45.
45 वर्ष वारी करताय. अरे वा, 45 वर्षापासून हे बाबा वारी करतात. हे अखंड 45 वर्षापासून एकदाही खंड नाही पडला.
काही तर एक इंजेक्शन सुद्धा नाही, नाचत चाललंय पंढरीला.
अरे बापरे, बघा बाबा 45 वर्षापासून वारी करतात आणि या कुरकुंडीच्या वारीला दिंडीला 45 वर्ष झालेत आणि एकदम बाबा म्हणतात नाचत खेळत आनंदात पंढरपूरला जातात.
गोळी न खाता, एक गोळी न खाता, इंजेक्शन न देता.
अरे वा, म्हणजे आतापर्यंत कधी 45 वर्ष वारीला जाताना आजारीच पडले नाही तुम्ही?
काहीच नाही झालं, उलट चांगलं झालं.
म्हणजे ही किमया कोणामुळे तुम्हाला, ही ऊर्जा कोणामुळे मिळते?
पांडुरंगाच्या मंदिर आहे याच्यामुळं, पांडुरंगामुळं.
धन्यवाद. बाबांनी 45 वर्ष आले वारी करतात, कुठलंही इंजेक्शन नाही, गोळी नाही, आनंदाने वारी, कधी हातपाय दुखले नाही. आपल्यासोबत विनेकरी बाबा या. तुमचं नाव सांगा.
गाव कुरकुंडी.
नाव सांगा.
नाव ज्ञानेश्वर खंडू बोक्षे.
किती वर्षापासून वारी करता तुम्ही?
आम्ही 42 वर्षे.
42 वर्ष आले का? अरे वा, म्हणजे अजून आतापर्यंत खंड नाही पडला कधी?
नाही नाही, अजिबात खंड नाही पडला आणि देवाने आपला खंड सुद्धा पडून नाही दिला.
वय किती आहे तुमचं वय?
वय आम्हा 70.
70 वय का? मग कधी एवढ्या वर्षामध्ये आता एवढं वय झाले पण असं कधी कंटाळा वगैरे येत नाही का या वर्षी नको जायला?
नाही, याला तंटा देवाचा निघाला ना, तंटा अजिबात कंटाळा येत नाही.
समजा एखादी वर्ष वाटत नाही असं नको जायला, अंतर लांब आहे वगैरे असं काही?
सुद्धा येत नाही. नाही नाही नाही, अजिबात नाही. आजपर्यंत नाही वाटलं अजिबात.
एवढी ताकद आणि ऊर्जा कुठून भेटते तुम्हाला?
आता ही देवा पांडुरंगामुळं.
नक्कीच.
पांडुरंगामुळं एवढं मिळलं नाही तर आपल्याला मिळायचं म्हणजे काही सोपं नाही, पण त्याचं तत्व धरून आजपर्यंत चाललो.
हा ना, वा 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 वा, खूप छान. या.
जय श्रीराम, जय पांडुरंगा. वा.
तुमचं नाव सांगा.
अशोक बोक्षे.
हे प्रसिद्ध निवेदक आहे मित्रांनो, ज्येष्ठ जुने जाणते, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष कुरकुंडीचे, आणि आपण जवळजवळ मुकाईदेवीची महायात्रामध्ये त्यांना निवेदन करताना पाहत असतो, सर्वांचा नामोल्लेख करतात. किती वर्ष आले तुम्हाला वारीला?
पहिले वडील गेले, वडील वाराच्या नंतर आता 5 वर्ष झाले.
5 वर्ष आले. कसं वाटतं वारीमध्ये काय असं?
फार व्यवस्थित आनंदित वाटतो.
तुमचं वय किती आहे?
आता 69.
आनंद भेटतोय. 5 वर्षापासून येते, काय अनुभव काय तुमच्या असं, म्हणजे तुम्हाला अनुभूती वगैरे काय, परिस्थिती काय?
भरपूर इथे काही चालताना दुखत नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही ना? धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा. मावशी, थोडं जड आहे का?
नाही नाही, हलकी एकदम पांडुरंगाच्या कृपेने.
हलके. तुमचं नाव सांगा.
संजीवनी रामदास पडोळ.
गाव कुठलं?
कुरकुंडी.
कुरकुंडी.
हो.
कसं वाटतं वारीमध्ये आलो?
एकदम छान, मस्त.
फ्रेश वाटते ना?
एकदम फ्रेश.
दिवसभर एवढा थकवा जाणवला, संध्याकाळी दूर होतो का?
एकदम मस्त फ्रेश होते.
आता मी बऱ्याच वेळा पाहतो, एवढे अंतर लांब असून देखील महिला फुगड्या खेळतात, उड्या मारतात वारकरी.
एकदम आनंद लुटतो आम्ही.
मग कशी ऊर्जा कशामुळे मिळते एवढी ताकद?
एकदम पांडुरंगामुळं.
पांडुरंगामुळे.
हो.
मंडळी पाहू शकता, या मावशी म्हणतात पांडुरंगामुळे ही ऊर्जा मिळते, कारण एवढं सोपं नाहीये एवढं लांब जायचं. तुम्हाला जर म्हटलं बाबा कुरकुंडी फाट्यावरून गावात या, तर तुम्ही घरच्यांना फोन करता का टू व्हीलर घेऊन या?
हो, नाही, हो, करतो ना फोन आम्ही.
मग आता कसं काय एवढं जवळजवळ 200-250 किलोमीटर?
नाही, देवाच्या कृपेने, पांडुरंगाच्या कृपेने, माऊलीच्या कृपेने.
काय वाटत नाही?
काय नाही, एकदम आनंद आहे.
वा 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 वा. आजी, तुमचं नाव?
हा, इमल रोहिदास पडवळ, कुरकुंडी.
किती वर्ष आले आता वारीला?
हा, 9-10 वर्ष झाली.
वारीला 10 वर्ष आले का? खंड नाही पडला अजून?
नाही.
आनंद वाटतोय ना?
हा.
धन्यवाद. हे बघा, युवा वारकरी आपण म्हणतो दिंडीमध्ये युवकांनी आलं पाहिजे. पाहू शकता अर्जुन भाऊ बोक्से आहेत. अर्जुन भाऊ, काय सांगाल तरुणांना, काय संदेश द्याल?
तरुणांना एकच संदेश असेल, ज्यावेळेस 70, 80, 95, अगदी 100 वर्षाचे वृद्ध आजी आजोबा सुद्धा अगदी निर्भीडपणे या वारीने अगदी एवढ्या उन्हामध्ये सुद्धा पावसामध्ये सुद्धा ते चालत राहतात. तर त्यांच्यापासून आपण एवढंच घेतलं पाहिजे की आपण सुद्धा एवढं तरुण वयामध्ये आलं पाहिजे. आणि इथं आल्याच्या नंतर एक शरीरामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण होते. यांच्याबरोबर चालताना आनंद, उत्साह अगदी द्विगुणित होऊन जातो. जो त्यांचा अनुभव आहे तो सुद्धा त्यांच्याकडून आपल्याला मिळतो. आणि ही खरंच जी परंपरा आहे जुनी ती माझ्यासारख्या तरुणांनी जोपासली पाहिजे आणि यापुढे देखील ती अविरतपणे चालू ठेवायला पाहिजे.
बरोबर आहे. काय काय लोक म्हणतात वारी 50 नंतर केली पाहिजे, योग्य आहे का?
नाही, असं काही नाहीये. उलट मी तर म्हणतो तरुणांनी याच्यामध्ये जास्त सहभागी झालं पाहिजे. 50 नंतर ठीक आहे, ज्यावेळेस संसारामध्ये मन रमत नाही त्यावेळेस माणसं म्हणजे लोक वारीकडे येतात, परंतु संसारामध्ये रमून देखील वारीचा आनंद घेता आला पाहिजे. म्हणून तरुणांनी इकडे लवकर आलं पाहिजे.
बरोबर. किती वर्ष आले तुम्ही येताय वारीला?
माझं हे दुसरंच वर्ष आहे, परंतु गेल्या वर्षी आल्याच्या नंतर असं वाटत होतं की कधी वारी येते आणि मी कधी वारीला जातोय.
म्हणजे एकदम त्या सुवर्णक्षणाची आतुरतेने वाट पाहत होती.
अगदी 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 आतुरतेने.
म्हणजे एकदा वारीला सुरुवात केल्यानंतर माणूस अखंडपणे आता काय काय बाबा 45 वर्षापासून वारी करतात, म्हणजे घरी करमत नाही.
हा भामचंद्र डोंगर परिसर कुरकुंडी ही दिंडी रथामागे 26 नंबर. अगदी ह्या दिंडीला 45 वर्ष झालेली आहेत. आता याच्यामध्ये मी पाहतो हा, त्याच्यामध्ये जे जुने लोक आहेत, जे अगदी सुरुवातीपासून याच्यामध्ये येतात, ते त्यांच्याबरोबर खरोखर आलं पाहिजे आणि त्यांचं जे अनुभव आहेत ते आपण घेतलेच पाहिजे.
बरोबर आहे मंडळी, आपण वारीमध्ये लाखो वारकरी पाहतो, कुणी अपंग आहे, कुणाला एक पाय आहे, कुणाला हात नाहीये. या असे वारकरी पाहिल्यानंतर एक तरुणांनी देखील आलं पाहिजे आणि ऊर्जा मिळत असते. कोणते हे का?
सांगितलं.
हो, सांगितलं.
या भक्तासाठी धाव गे विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला लागला. लागला. या भक्तासाठी धाव गे विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला लागला. तुझ्या नामाचा छंद मला लागला. तुझ्या नामाचा छंद मला लागला. या या भक्तासाठी धाव गे विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला लागला. या या भक्तासाठी धाव गे विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद.
वा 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 वा, क्या बात आहे. बघा मंडळी, ही ताकद आणि ऊर्जा बघा. बाबांचं वय जवळजवळ 80 आहे, पण बाबांची ऊर्जा बघा, ताकद पहा, किती आनंद उत्साहाने. जवळजवळ सकाळचा मुक्काम आम्ही दिंडीला सुरुवात केल्यापासून जवळजवळ आता 7-8 किलोमीटर झाले, पण बाबांची ऊर्जा पाहून खरंच एक मनाला समाधान वाटतंय. तुमचं नाव सांगा.
माझं नाव विश्वास तुकाराम मोक्षे, राहणार कुरकुंडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. तर आम्ही वारी अशी केली का बोजा पाठीशी घेऊन 25 वर्ष झाले आम्ही दिंडीला चाललेलो आहे. आता गाड्या बिड्या झाल्यात म्हणून आता काही नाही. आता समजा वारकऱ्यांची माझ्या खाया पियाची समजा ठ्याप आहे, आंघोळीची ठ्याप आहे, पाण्याची गव्हर्नमेंटचे भरपूर ठिकाण अनुदान आणि हे वारकरी चाललेले आहेत.
सगळं सुविधा आहे सगळं. हो.
हे सर्व माझे मायबाप बंधू भगिनी सर्व. पंढरपूर रे, अरे टाळविना घेऊ हाती विठ्ठल नाम गाऊ की, टाळविना घेऊ हाती विठ्ठल नाम गाऊ की, गाडीवाल्या दादा गाडी हा करे, मला गाठवायचं पंढरपूर रे. चंद्रभागे जाऊ सार अंग अंग नाऊ, भक्त पुंडलिकाच दर्शन.
चला पटपट चला.
हा मुरली वाजवितो काना वृंदावनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना तुझ्यासाठी आले वनात, मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना.
मी 14 रुपये 14 रुपये हातील होता तसं वारी करतोय. पंढरपूर ते पुन्हा 14 रुपये, पुन्हा ते खेड 5 रुपये, खेड ते कुरकुंडी 3 रुपये, 22 रुपयामध्ये वारी केली. तसं बंधन वारीला नाही. हा एक तसाच आहे, एक इनिशन नाही मला तेव्हा काहीच नाही. काय आता रोग नाही, राय नाही, काय नाही, उड्या मारीत चालू आहे.
मगाशी बघितलं कुठे तुम्ही?
हा, माग 3 वर्ष झाले माझी पेपरला उडी आली होती, आख्या याच्यात वारलेच झाली.
व्हायरल झाली का?
हा, आता मारू उडी, मारू का?
मारायची का? विनय ना.
हा, असू द्या ना ऊन.
विनय सकाळ.
हा, येणार सगळ्यात.
ही खरी ताकद आहे बरं का?
हा, ताकद त्याची कृपा आहे, माझं काय नाही. मी अजूनही मला घरी आऊत आणतोय.
हा ना?
हा, कलाकार गाठाने गाठाने पाहिलं ना, उड्या मारीत बोलतोय.
वा वा, किती बैल आहे?
हा, अहो गटुडा मी नाही, उडी बैल 3 आहेत.
बैल किती आहे? बैल किती बैल? तीन आहे का?
हा, म्हशी 3 आहेत, गाई एक आहे.
वा वा वा.
हा, सगळे भरपूर आहे.
अजून काय अनुभव आहे वारीतले एवढं 45 वर्षामध्ये?
वारीतला अनुभव काहीच दुःख नाही आलं माझ्या जिंदगीमध्ये.
आता 45 वर्ष तुम्ही वारी केली एवढी,
हा, काही दुःख नाही, परपंचात नाही, शरीराला नाही, कशालाच नाही धोका.
मग एखादी प्रचिती अनुभूती काय तरी एवढं?
काय अनुभव आणखीन काय पाहिजे? अजून एक शरीराला सलाईन नाही लावलं पांडुरंगाने, एवढं सुखी ठेवलं, आणखीन काय पाहिजे? एवढ्या वर्ष मला सुखी ठेवलं, यात आणखीन आनंद काय पाहिजे?
बरोबर बरोबर. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लावा अशी पांडुरंग चरणी आपण प्रार्थना करूया.
चालतंय.
आणि तुमच्या दिंडीला खूप खूप शुभेच्छा. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही दिंडी अशी वारकरी पंढरपूरला जात राहो.
हा.
सगळ्या.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली, ज्ञानोबा माऊली,